संभाजीनगर येथील पोलीस प्रशासन मकर संक्रांतीच्या दिनानिमित्त माझ्यावर बंदी कायम. अधिक माहिती अशी की संभाजीनगर पोलीस प्रशासन व वरिष्ठ पोलीस अधिकारी रत्नाकर नवले यांनी शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन संबंधित पोलीस प्रशासनाला माझा वापरण्यावर कायम बंदी तसेच काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील एका मुलीचा माझ्यामुळे जीव गमावला त्या अनुषंगाने संभाजीनगर पोलीस प्रशासनाने मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवणाऱ्यांना चांगला चूक दिला जाईल तसेच संभाजीनगर येथे मोठ्या प्रमाणात माझा वापर होतो व कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहर पोलीस स्टेशन व तालुका पोलीस स्टेशन यांची माझ्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल तसेच एसीपी रत्नाकर नवले साहेबांच्या पत्रकार परिषदमधील त्यांनी मुलांसाठी व पालकांसाठी माझा वापरणे किती धोकादायक आहे म्हणून मुलांना त्यापासून दूर ठेवावे असे नवले साहेब यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे तसेच संभाजीनगर येथील नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रत्नाकर नवले, DCP crime, Chhatrapati Sambhajinagar शहर. आज सर्व शहरवासियांना पोलीस विभागाच्या मार्फत, शहर पोलिसांच्या मार्फत आवाहन करू इच्छितो की सध्या संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे. आपली मुलं किंवा आपले मित्र जर नायलॉन मांजाचा वापर करत असतील तर कृपा करून हा वापर थांबवावा. नायलॉन मांजाच्या वापराला शहर पोलिसांच्या मार्फत तसेच कायद्यानं याच्यामध्ये बंदी आहे. अशा प्रकारचे कुठल्याही मांजाचा वापर करताना कोणी दिसल्यास पोलिसांच्या मार्फत सक्त कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये नॉन बेलेबल सेक्शन लागतील, ज्याच्यामध्ये जामीन लवकर होणार नाही. आणि या चेनमध्ये जेही कोणी सहभागी असतील, म्हणजे तो विक्रेता असेल, तो पुरवठादार असेल, कोणी ट्रान्सपोर्टनं आणला असेल किंवा याच्यामध्ये जाणीवपूर्वक लहान मुलांना या गोष्टीची माहिती नसते, परंतु माहिती असणाऱ्यांना माणसानं, त्याच्या पालकांनी जाणीवपूर्वक ह्या सर्व गोष्टीची जाणीव असताना जर या गोष्टी करून दिल्या असतील तर ज्याच्या ज्याचा या तपासामध्ये सहभाग निष्पन्न होईल त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कारण यामुळं <clears throat> एखाद्या निष्पाप व्यक्तीचा, पादचारी असेल, एखादा वाहनधारक असेल की एखादा प्रवासी असेल, या सर्व व्यक्तींच्या <clears throat> जीविताला हानी आणि इजा होऊ शकते. त्यामुळं आपण एक सजग नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून आपण या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की अशा प्रकारे मांजाचा वापर, नायलॉन मांजाचा वापर आपण आपल्या मुलांना करू देऊ नका. आपला समाज, <clears throat> आपला परिसर, आपलं घर, आपलं कुटुंब, <clears throat> आपला मोहल्ला आपण अधिक अधिक सुरक्षित करूया. कारण या गोष्टीमुळं सर्व समाजाला, समाजातील सर्व लोकांना याच्यामध्ये त्रास होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.